आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की अचलपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीतर्फे सौ Rupali Abhay Mathane याच्या नावाची घोषणा झाली आहे. अशी गुप्त आणि विश्वासार्ह बातमी आहे, यात कोणता डाऊट नाही आहे. विश्वासार्ह आणि गुप्त माहिती सध्या Gavran नाईन्टीकडे प्राप्त झाली आहे. आज दिवसभर सोशल मीडियावर वेगवेगळ्या चॅनलवर बातमी येत होती, पण आता अखेर विश्वसनीय सूत्राकडून हे माहिती भेटली असून परवा दिवशी याच्यावर म्हणजे उद्या किंवा परवा आता अभय माथने म्हणजे सौभाग्यवती Rupali Abhay Mathane ह्या आपला अर्ज दाखल करण्यात गेला आहे. चौदा पंधरा वर्षापासून भाजपचे असणारे कार्यकर्ते मागच्या वेळेस त्यानं म्हणजे त्याचा हे मागं घेतलं होतं, थांबले होते जराशा, पण या वेळेस अखेर त्याच्या नावावर वरिष्ठांना चर्चा करून त्याच्या नावाची घोषणा केली आहे. आता ह्या शहरात ज्या पद्धतीनं हर्ष उल्हास चालू होता याच्यावर आता अधिकृत शिक्कामोर्तब झालं असून लवकरच किंवा <clears throat> उद्या किंवा परवा ते फॉर्म टाकणार आहेत. आज दिवसभर वेगवेगळ्या चर्चा होत्या, सोशल मीडियावर चर्चा होती, पण अधिकृत कोणच सांगितलं होतं, पण Gavran नाईन्टीची अधिकृत विश्वसनीय गुप्त माहिती अधिकृत आहे. आता लवकरच याचं नाव अधिकृतरित्या जाहीर करून त्याच्या हाती बी फॉर्म दिला जाईल. सौभाग्यवती रुपये Rupali Abhay Mathane तिकीट.